सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राधानगरी तालुका तुरंबे इथल्या जिल्हा परिषद शाळेतील शारदा चौगुले यांना उत्कृष्ट शैक्षणिक कार्याबद्दल राजमाता जिजामाता आदर्श शिक्षिका पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना गुणवत्ता यादीत स्थान मिळवून देणाऱ्या चौगुले यांच्या कार्याची सर्वत्र प्रशंसा होतीये. तुरंबे इथल्या शारदा चौगुले एकोणीसशे ब्याण्णव साली जिल्हा परिषदेच्या शाळेत रुजू झाल्या. दुर्गम आणि डोंगराळ भागातील विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहात यावेत, त्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं, क्रीडा कौशल्य वाढावं यासाठी चौगुले यांनी विशेष मोहीम राबवली. मुलांसाठी जादा वेळ देऊन मार्गदर्शन केल्यानं नवोदय प्रज्ञाशोध परीक्षेत अनेक विद्यार्थी यशस्वी ठरले. त्यांचे अनेक विद्यार्थी उच्च शिक्षित होऊन आज विविध अधिकारी पदावर काम करतायत. त्यांच्या कार्याची दखल घेऊन जयसिंगपूरमधील अश्वमेध फाउंडेशननं त्यांना राजमाता जिजामाता आदर्श शिक्षिका पुरस्कारानं नुकतंच गौरवलंय. सध्या त्या अर्जुनवाडा इथल्या जीवन शिक्षण मंदिरात मुख्याध्यापिका म्हणून सेवा बजावतायत. चौगुले यांचं सर्वत्र कौतुक होत असून शाळेनंही त्यांचा सत्कार केलाय. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करून त्यांच्यातील गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न केल्यानं आणि विद्यार्थ्यांनी घेतलेल्या मेहनतीमुळे गुणवंत विद्यार्थी घडल्याचं चौगुले यांनी सांगितलं.